नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, बरेच दिवस मला काही व्हिडिओ टाकायला जमत नाही आहे, कारण तुम्ही बघत आहात की लागोपाठ काही व्हिडिओ नाशिकचे असतात तर काही भुसावळचे असतात, तर बऱ्याच ठिकाणी फिरफिर चालू आहे. त्यामध्ये मुलांच्या तब्येत थोडा खराब झाल्या आणि त्याचमुळे मग मला रेग्युलर व्हिडिओ टाकायला जमत नाही. तर आज आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याच निमित्ताने आज मी इथे कलश भरत आहे. तसेच आज हनुमान जयंतीसुद्धा आहे. तर आधी मी काय करायचे ना, प्रत्येक वेळी पौर्णिमेला नारळ बदलवायचीच, पण आता असं झालं आहे की बऱ्याच वेळा मी टाळत असते, कारण खूप नारळ जमा होतात आणि मग ते इतकं निर्माल्यामध्ये टाकणं मला ते अजिबात बरोबर वाटत नाही. त्यामुळे मग जेव्हा थोडंफार नारळ सुकलं आहे असं वाटायला लागतं त्याच वेळेस मग मी चेंज करते. तर आज आहे चैत्र पौर्णिमा, तर म्हटलं आज नारळही बदलवावं आणि कलशही भरावा. तसंच बघा मंडळी, आज पौर्णिमा आहे तर पौर्णिमेला बऱ्याच ठिकाणी कुलाचार केला जातो, म्हणजे काही ठिकाणी नैवेद्य वगैरे दाखवले जातात, तर काही ठिकाणी पुरणाचे दिवे केले जातात. तर आमच्याकडे अगदी साधं सिंपल असतं. तर आज चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने महालक्ष्मी पूजेला खूप जास्त महत्त्व असते. तसेच आपली गडावरची म्हणजे जी सप्तशृंगी देवीची यात्रा आहे ती सुद्धा आता सुरू झालेली असते. तसेच बऱ्याच ज्या काही कुलदेवीचे मंदिर असतात तिथे भरपूर गर्दी असते या चैत्र उत्सवाच्या निमित्ताने. या चैत्र नवरात्रच असतात आणि बऱ्याच लेडीज ज्या असतात त्या दुर्गा सप्तशती पाठ करत असतात. तर आमच्या इथे सुद्धा चालू आहेत, पण मुलं लहान आहेत आणि त्यांच्या तब्येत बरे नाही, तसेच माझीसुद्धा खूप फिरफिर झाल्यामुळे आत्ता कुठे थोडंफार बरं वाटायला लागलं. तर त्याचमुळे आज म्हटलं व्हिडिओ पोस्ट करावा. तर बाकीच्या सगळ्या सेवा करायला काही जमलं नाही, पण जितकं थोड्याफार प्रमाणात करता येईल तितकं केलेलं आहे. तसेच आज आहे हनुमान जयंती, तर हनुमान जयंतीच्या निमित्ताने घरापासून जवळच असलेले जे हनुमान मंदिर आहे तिथे काही पूजा पण आहे आणि भंडारा आहे, तर तिकडे जेवणासाठी जायचं आहे. तर त्याचमुळे थोडंसं रिलॅक्स होतं, म्हणजे स्वयंपाकाचं तितकं टेन्शन नव्हतं. पण कितीही म्हटलं तरी मुलं काही बाहेर जेवण करत नाही, तर त्यांच्यासाठी थोडंफार काही बनवावंच लागतं. तर असो, आता तिकडनं आल्यानंतर बघूयात की खरंच काही बनवण्याची गरज आहे का. तर आता इथे मी महालक्ष्मीची पूजा करत आहे, कारण बघा आपल्या स्वामी केंद्रानुसार सांगितलं जातं की दर पौर्णिमेला सत्यनारायण करावा, तसेच जे आपलं कुंकुमार्चन असतं ते करावं. तर इथे मी कुंकुमार्चन करून घेत आहे. बघा, पौर्णिमा असले की या कुंकुमार्चनला खूप जास्त महत्त्व असते आणि प्रत्येक वेळी आपल्याला दर शुक्रवारी म्हणा किंवा गुरुवारी असं करायला जमेलच असं नाही, मग किमान पौर्णिमेला तरी करण्याचा प्रयत्न करावा. बघा, करायला गेलं तर खूप सगळ्या गोष्टी असतात आणि आपल्याला खूप सगळ्या सेवा करायला असतात, पण आपण सगळे संसारिक माणसं आहोत, म्हणजे गृहस्थ जीवनातले सगळे कामं आपल्याला करावे लागतात. जसं मुलांना सांभाळणं असेल किंवा घरातले अजून सगळे कामं, तर हे सगळं करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला वेळ मिळेलच असे नाही. तर मग मला असं वाटतं की कुठलीही सेवा, मग ती छोटी असो की मोठी, जर आपण ती कन्सिस्टन्सी ठेवली आणि जर नेहमी एका वेळेमध्ये आणि पूर्ण मनापासून जर केली तर प्रत्येक सेवा ही तितकीच प्रभावी असते असं मला तरी वाटतं. त्यामुळे मग मी जास्त काही न करता कुठली तरी एकच सेवा म्हणजे माळजप असेल किंवा मग फक्त 11 वेळा तारक मंत्र किंवा स्वामीचरित्र वाचत असले तर फक्त मग स्वामीचरित्र, असं काहीतरी एक सेवा, पण ती पूर्ण मनापासून आणि एकदा सेवेला बसल्यानंतर न उठता म्हणजे एका मांडीमध्ये ती करण्याचा मी प्रयत्न करते. तसंच बघा, मग त्यानंतर जे हनुमान चालिसा असते ते म्हणून घेतली, तसेच रामस्तुती म्हटली, कारण आज हनुमान जयंती आहे आणि खरंच आपल्या ज्या स्वामी केंद्रानुसार आपल्या सगळ्या देवांची तितकंच सेवा करण्याचं सांगितलं जातं आणि प्रत्येक सेवेला तितकंच महत्त्व असतं. तर आज इथे मी हनुमान चालिसा वगैरे म्हणून घेतली. बघा, प्रत्येक सेवेला कमीत कमी पाऊण तास 1 तास वगैरे लागूनच जातो. तसंच बघा, आपण जेव्हा स्वामीचरित्र वाचतो तरीसुद्धा पाऊण तास तर आरामात लागूनच जातो. मग इतका वेळ मुलं खूप जास्त त्रास देतात, तर साहजिक आहे. तर म्हणूनच मग मी जेव्हा मला जमेल आणि जेव्हा मुलं बाहेर जातात किंवा सांभाळायला कोणी असतं त्याच वेळेस मग मी हे सगळं करते. तर इथे बघा, संध्याकाळच्या वेळेस 4 ते 5च्या दरम्यान वातावरण अगदी ढगाळ आणि पावसाचं झालेलं होतं आणि त्याचमुळे मग बाहेर वातावरणात थोडासा थंडावा होता. दिवसभर भरपूर ऊन असतं आणि खूप जास्त गरम होतं, तर अशा वेळेस मुलांना बाहेर काढणं शक्य होत नाही. तर अर्थातच घरात राहून राहून ते कंटाळतात आणि संध्याकाळी त्यांना फिरण्याची सवयच झालेली आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकतात, खूप जास्त हवा सुटली होती आणि अक्षरशः खूप पाऊस येईल असं आभाळ भरून आलेलं होतं. दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळच्या वेळी असलेला हा पावसाचं वातावरण, तसेच वातावरणातला गारवा, असं काहीसं विचित्र वातावरण भर उन्हाळ्यामध्ये आम्हाला इकडे बघायला मिळत आहे. तर त्याचमुळे मग थोडंसं वातावरण निवळल्यानंतर मग आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो. कारण जसं मी तुम्हाला म्हणाले की फॅक्टरीचा जो एरिया आहे तो खूप म्हणजे जंगल किंवा आउटसाईडला असतात. प्रत्येकच फॅक्टरीचे एरिया अशाच ठिकाणी असतात आणि हे जे मंदिर आहे ते खूप जुनं आहे. तर तिथे आत्तापर्यंत मंदिराला जो कलश आहे तो नव्हता. तर आता जे बांधकाम केले आहे तिथे नवीन मंदिर बांधलं, परंतु मूर्ती जी आहे ती तीच ठेवली. आणि त्याच निमित्ताने गेले 4-5 दिवसापासून या मंदिरामध्ये वेगवेगळे भजन कीर्तन तसेच वेगवेगळ्या पूजा चालू आहेत. आणि फॅक्टरीतले बहुतेक लोक असे जर काही प्रोग्राम असले तर आवर्जून तिथे येत असतात. त्याचमुळे मग इथला उत्साह अजून जास्त वाढतो. तर चला आता इथे आपण पूजा वगैरे करून घेऊ. तर आधीचं जे मंदिर होतं ना तिथे लेडीजसुद्धा जायच्यात, पण आता तिथे लेडीजला एंट्री नाही आहे. तर म्हणूनच मग बाहेरूनच पूजा केली आणि बाकी आयुष आणि मग मिस्टर जे आहेत ते आतमध्ये जाऊन त्यांनी पूजा केली होती. तर इथे बघा तुम्ही मंदिर किती सुंदर बांधलेलं आहे. इथे बघा मंदिर परिसर भरपूर मोठा आहे. तर तिथे जे भजन वगैरे चालू होते, माऊनी पण खूप जास्त एन्जॉय केलं.
ज्या ठिकाणी हनुमान मंदिर असतं त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी महिलासुद्धा जातात, पण आम्ही पहिल्यापासून हनुमान मंदिरात जात नाही, त्यामुळे आम्हाला ते चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. म्हणूनच मग इथे ना बाहेरच पूजा केली, कारण आजच्या दिवशी किंवा मग दर शनिवारी असं जे काही विशेष प्रसंगी आहे ते हनुमानाच्या मंदिरामध्ये तिळीचं तेल किंवा चमेलीचं जे तेलाचा दिवा असतो तो लावण्याला खूप महत्त्व आहे. तर म्हणूनच ना येतानाच पहिले आम्ही दुकानात गेलो, तिकडनं आम्ही नारळ आणि तेल जे आहे ते घेतलं होतं. तर इथे बाहेरच बसून दिवा लावला, अगरबत्ती लावून देवाची पूजा केली आणि बाहेरूनच व्यवस्थित देवाला नमस्कार करून घेतला. तर मंडळी इथे जो होम आहे तो तुम्ही बघू शकतात किती मोठा आहे आणि याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की भरपूर मोठी पूजा, 2-3 दिवस ही पूजा चालली. आणि माझं यायचं काही जमलं नव्हतं, पण इथे जी फॅक्टरीमध्ये सगळे सण असतील तसेच विविध अशा जयंती वगैरे, म्हणजे जसं आता 14 एप्रिल वगैरे येतील किंवा मग शिवजयंती, अशा सगळे उत्सव जे आहे ते एकदम उत्साहामध्ये सेलिब्रेट केले जातात आणि त्याचे जे धार्मिक कारणं असतात ते सुद्धा व्यवस्थित असे जपले जातात. म्हणजे जे आपले मुलं असतात त्यांनासुद्धा त्या गोष्टी कशा आपण करायला पाहिजे आणि त्याची काय मान्यता आहे या सगळ्या गोष्टी मुलांनासुद्धा समजतात आणि अशाच पद्धतीने इथे प्रत्येक सण हा केला जातो. तर चला आता पुन्हा एकदा मिस्टरांनासुद्धा इथे मी हनुमान चालीसा वाचायला लावली आणि माऊचा दंगा इथे चालूच आहे, तुम्ही बघत आहात. तर चला आता हे सगळं काही पूजा वगैरे झाल्यानंतर जेवणाचं सुद्धा आज इकडेच आहे, जसं मी तुम्हाला म्हणाली. तर खूप जास्त गर्दी होती, भरपूर पंगत उठल्या होत्या, म्हणजे अक्षरशः संध्याकाळी 5 वाजेपासून जेवणाला सुरुवात झालेली होती, तर रात्री 9-9:30पर्यंतचा टाईम होता. तर इथे ना आजच्या जेवणामध्ये जे आहे ते आहे वरणपोळी आणि वांग्याची भाजी असा मेनू होता. तसंच पौर्णिमेचा चंद्र बघा किती सुंदर दिसतो आहे आणि याच मंदिराला लागूनच जे आपलं गार्डन आहे ते सुद्धा आहे. तसंच मंदिर परिसर खूप मोठा आहे. एनी टाईम इथे लहान मुलांची खूप जास्त वर्दळ असते आणि खेळण्यासाठी रोज संध्याकाळी ते तिथे येत असतात. इथलं धार्मिक वातावरण तसेच जो मंदिराचा नवीन जो कळस बनवलेला आहे तो आणि त्याला लावलेला देवाचा जो झेंडा आहे तो बघा किती सुंदर दिसतो आहे आणि तो वेगळीच एक ऊर्जा इथे निर्माण करत असतो. तर चला असा होता माझा आजचा दिवस आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.